माझं लव्ह मॅरेज झालेलं. आमचं एकमेकांवर भरपूर प्रेम होतं. लग्नानंतरचं आयुष्य खूप तसं पाहिलं तर खूप छान चाललेलं. घरच्यांच्या विरोधात जाऊन लग्न केल्यामुळे मी सासरीही जात नव्हते आणि माहेरीही जात नव्हते, आणि कधी गेलेच तर फक्त अर्ध्या किंवा एका तासासाठी. पण आमचे आम्ही दोघे खंबीर होतो एकमेकांसाठी. आम्हाला कोणाचीसुद्धा गरज नव्हती. आमचं आम्ही कष्ट करून जगत होतो. आमच्या संसाराच्या वेलीवर दोन गोंडस फुलं आली होती, एक मुलगा आणि एक मुलगी. सगळं कसं खूप छान चाललेलं. पण म्हणतात ना, कुठंतरी एखादा खडा पडतो, अगदी तसंच झालं. अचानक नवऱ्याचा जॉब गेला आणि दुसरा जॉब मिळेपर्यंत आमच्या आयुष्यात खूप प्रॉब्लेम्स सुरू झाले. काय करावं तेच सुचेना. मुलं लहान असल्यामुळे मलाही बाहेर कामासाठी जाता येत नव्हतं. कामाच्या टेन्शनमध्ये नवरा दारू प्यायला लागला. मी खूप समजावून सांगायचे. त्यावेळेला सारखे आमच्यात भांडणं होऊ लागली. कधीकधी तर दारू पिऊन यायचा, मारहाण करायचा. त्यावेळेला मला नुकतंच स्वामी सेवेबद्दल समजलं. मी स्वामी महाराजांची सेवा करू लागले. माझा त्रास कमी व्हावा, नवऱ्याला जॉब मिळावा म्हणून मी खूप मनापासून swami seva करायची, उपवास करायचे. पण काहीच मनासारखं होत नव्हतं. माझी अशी अवस्था झाली होती की धड माहेरी पण जाऊ शकत नव्हते आणि सासरी पण जाता येत नव्हतं. कधीकधी तर आमच्या दोघांची एवढी भांडणं व्हायची ना की नवरा सरळ बोलायचा, एवढा त्रास होतोय ना माझा, तर जा ना घर सोडून. पण मुलं लहान, मी जाणार तरी कुठे? माझ्यातील आणि नवऱ्यातील अंतर वाढतच राहिलं. रोज घरी आला की पिऊन यायचा, रोज भांडण करायचा. मी तर अक्षरशः कंटाळले होते. मी महाराजांच्याकडे खूप धावा करायची, पण काहीच फरक पडत नव्हता. एखादा दिवस खूप छान जायचा. त्यावेळेला वाटायचं महाराजांनी माझी प्रार्थना कदाचित ऐकली असेल, त्यामुळे माझा दिवस चांगला गेला. पण नंतर त्याच्या डबल भांडणं व्हायची, त्याच्यापेक्षा जास्त त्रास मला व्हायचा. मी अक्षरशः वैतागले होते. एकदा आईवडिलांना परिस्थिती सांगितली, पण ते तरी काय करणार ना. मी माझ्या मनानं लग्न केलं होतं, त्यामुळं ते कोणालाच काही बोलू शकत नव्हते. नवऱ्याला सगळ्या बाहेरच्या गोष्टींचा नाद लागलेला. आयुष्यातील दुःख कमी व्हावी म्हणून मी swami seva करायला लागलेली, पण थोडंसंही कमी झालं नाही, उलट वाढतच गेलं. अक्षरशः माझी अशी अवस्था झाली की मी दुसऱ्यांच्या घरी जाऊन धुनी भांडी करायची वेळ माझ्यावर आली.
त्यांच्याकडे जे जेवण शिल्लक राहिलेलं असायचं ना, ते मी माझ्या मुलांना घेऊन यायची. एवढी माझी अवस्था वाईट होती. मी काय एवढा मोठा गुन्हा केलेला की मला एवढी मोठी शिक्षा मिळाली? बरेच जण पळून जाऊन घरच्यांच्या विरोधात जाऊन लग्न करतात, त्यांचं कसं चांगलं चाललेलं असतं आणि माझंच का वाईट? मी पळून जाऊन लग्न केलं म्हणून माझ्या वाटेला एवढं दुःख आलं का? दुःख सांगावं म्हटलं तरी कोणी जवळ नव्हतं. कोणाजवळ रडायचं? जवळचं असं कोणीच राहिलं नव्हतं. एवढा त्रास होत होता. रोजच्या भांडणाला कंटाळून नवरा मला सोडून गेला. अक्षरशः त्याच्या आईवडिलांच्या घरी जाऊन राहिला. त्यांच्यासोबत चांगला राहू लागला. मला विश्वासच बसत नव्हता की तो असा कसा वागू शकतो. नेहमी माझ्या मागं पुढं करणारा, माझ्यासाठी आईवडिलांना सोडून आलेला, आज मला सोडून गेला. शेवटी मीही महाराजांना म्हटलं, तुम्हाला माझी परीक्षा घ्यायची आहे ना, घ्या माझी परीक्षा. मी जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे ना तोपर्यंत कष्ट करणार, पण माझ्यानंतर माझ्या मुलांची जबाबदारी तुमची असेल. मी खूप बोलायची महाराजांना, अजून किती दिवस महाराज? सगळे म्हणतात होतं चांगलं, होतं चांगलं, पण कधी? खूप रागवायचे, भांडायचे, रडायचे, पण काहीच उपयोग व्हायचा नाही. एके दिवशी तर माझ्या पायाखालची जमीन सरकली. नवऱ्याने घटस्फोटचे पेपर पाठवले. मला काय करावं तेच सुचेना, कारण एवढी स्वामी सेवा करून काहीच फरक पडत नाही. मग का सेवा करू? मी माझं काम प्रामाणिकपणे करत राहिले. त्याच वेळेला ठरवलं, कदाचित स्वामींना आम्हाला वेगळं करायचं असेल तर ठीक आहे ना, कारण मी आत्तापर्यंत नवरा घरी यावा, त्याला जॉब मिळावा, त्याची दारू सुटावी म्हणून महाराजांच्याकडे प्रार्थना करत होते. मी एवढं नवऱ्याचे, सासू सासऱ्यांचे जाऊन माफी मागितली, त्यांचे पाय पकडले, पण त्यांच्यावर कोणावरच फरक पडला नाही, काहीच झालं नाही. उलट ते सगळे माझ्यापासून लांब गेले. त्यांना मुलांचीसुद्धा काळजी नव्हती. मग आता मी हे सगळं सोडून दिलं. असं वाटायचं की मुलांना घेऊन आयुष्य संपवावं, पण त्यांचा काय दोष? शेवटी मुलांसाठी जगायचं असं समजून मी swami seva चालू केली. मी आता आजचा दिवस जगत होते, उद्याचं काही टेन्शन घेत नव्हते. जे होईल ते होईल. मी सगळा विचार, टेन्शन घ्यायचं सोडून दिलेलं. नवऱ्याचाही विचार सोडून दिला. चार घरची कामं करून थोडे थोडे पैसे जमवत होते. जे काही आहे ना आत्ता त्यामध्ये समाधान मानायचं असं माझं चालू होतं. माहेरचे पण थोडेफार चांगले झालेले. आईचा, भावाचा थोडाफार सपोर्ट होता.
एक दिवस असा आला की नवरा खूप आजारी पडला होता. दारू पिऊन 2 दिवस रस्त्यावर लोळत होता. पोटात अन्नाचा कण नव्हता. त्याला कोणीतरी हॉस्पिटलला ॲडमिट केलं होतं. सासू सासऱ्यांचा मला फोन आला, पण त्यावेळेला ठरवलं अजिबात नाही जायचं. आत्तापर्यंत मी जिवंत आहे का मेले ते सुद्धा पाहिलं नाही, मग आता कशाला पाहिजे मी? स्वामींना प्रार्थना केली की मी आता त्याचा विषय सोडून दिलाय ना, मग कशाला आयुष्यात परत त्याला पाठवताय? माझं मी काम करते ना, मला जसं जमेल तसं मी आयुष्य काढेन, पण मला सारखा तोच तोच त्रास नको. एके दिवशी समजलं त्याची परिस्थिती खूप नाजूक आहे. त्यावेळेला का कुणास ठाऊक, पण माझ्यातली बायको जागी झाली. क्षणाचाही विचार न करता मी हॉस्पिटलला गेले. मी ज्या ठिकाणी कामाला जात होते त्या ठिकाणच्या साहेबांना सांगून त्याला चांगल्या दवाखान्यात ॲडमिट केलं. सासू सासऱ्यांच्या जवळ मुलांना ठेवून माझ्या आता हॉस्पिटलच्या वाऱ्या चालू झाल्या होत्या. हॉस्पिटलला थांबून कामावर जाऊन माझे असं रोजचा दिनक्रम चाललेला होता. कामावरून उसने पैसे घेऊन माझ्याकडचे थोडे पैसे असं करत करत नवऱ्यावर उपचार केला. काही दिवसांनी त्याची परिस्थिती सुधारली. नवऱ्याला त्याची चूक समजली होती, पण माझी आता अजिबात इच्छा नव्हती. मी ज्यावेळेला माझ्या घरी जायला निघाले त्यावेळेला नवऱ्याने सासू सासऱ्यांनी खूप हट्ट केला, एकत्र राहूया सगळे. मुलांना लळा लागला होता त्या सगळ्यांचा. माझी इच्छाही होत नव्हती, कारण मी जो त्रास सहन केलाय ना तो आठवला तरी मला त्रास होतो. आत्ता तर मी स्वामींना काहीच मागितलं नव्हतं, तरी स्वामींनी मला का सगळं दिलं? त्यांना एकच सांगितलं, आता स्वामी महाराज जे काही होईल ना ते फक्त तुमच्या आशीर्वादाने असणार आहे. मी या सगळ्यातून सावरले होते, पण परत परत माझ्या वाटेला हे दुःख नको आहे. आता बघू पुढं काय होतंय ते. आत्ता आम्ही सगळे एकत्र राहतो. नवऱ्याने नशिबाने स्वतःचा व्यवसाय चालू केला आहे. त्याचा व्यवसाय चांगला चाललेला आहे. मीही आता घरची कामधंदा सोडून त्याला मदत करते. सासू सासरे आत्ता आमच्यासोबत राहतात. माहेरचेही माझ्याशी चांगले राहतात आणि सासरचेही. असा मला स्वामी महाराजांचा खूप म्हणजे खूप मोठा अनुभव आला.